आईचं कौतुक अनेकांनी आजपर्यंत तोंड भरून केलं. साने गुरुजींना फक्त श्यामची आई दिसली, श्यामच्या बापाची ओढाताण नाही दिसली. तुकोबरायांजवळ जोपर्यंत आई लेण्याची वेळ येते तोपर्यंत तुकोबाराय म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. जिचे पिढे बाळ प्राण तेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोरी एक जीव. अरे आई प्रेम करते यात दुमतच नाही. आई ग, आई ग 1 रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा 1 रुपया काढून देणारी आई सर्वांच्या लक्षात राहिली रे. आई ग 1 रुपया दे म्हटल्यानंतर 1 रुपया काढून देणारी आई सर्वांच्याच लक्षात राहिली रे. पण आयुष्यभराची सोय करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग भूक लागली म्हटल्यानंतर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनीच बघितली आणि सर्वांनीच लक्षात ठेवली. पण आयुष्यभराच्या जेवणाची सोय करण्यासाठी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून जो रात्र रात्रभर दाऱ्यावरती राहिला, ज्यांना जीवाची पर्वा केली नाही, तो बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. महिला मंडळ तुम्ही बोलता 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 कौशल्याचा रामबाई, कौशल्याचा रामबाई. कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघतात ना त्यावेळेस कौशल्य माता प्रभू रामचंद्रासमोर ढाई मोकलून रडत होते, हात पसरत होते, ए रामा, ए रामा वनवासाला जाऊ नको रे, तू जर वनवासाला गेला तर तुझी आई जिवंत राहणार नाही. पण आई जिवंत राहिली बरं का. पण दशरथ नावाचा बाप सांगत होता, ए रामा, ए रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला ना तर तुझा बाप जिवंत राहणार नाही. आणि झालंही तसंच बरं का. ठीक एका भिंतीकडे बघत दशरथ नावाच्या बापानं राम राम करत प्राण सोडला, पण आमच्या मुखातून कधीच आलं नाही दशरथाचा रामबाई, दशरथाचा राम. अरे देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य करावं, कौतुक करण्यास पात्र आहेत त्या, पण गड्या देवकीचं आणि यशोदेचं कौतुक करत असताना सुद्धा माझा कृष्ण वाचला पाहिजे, माझा मुलगा वाचला पाहिजेत या हेतून डोक्यावरती टोपली घेऊन, टोपलीत भगवान श्रीकृष्णाला घेऊन नाका तोंडात पाणी जात असताना यमुनेचा ऐल तीर पार करून यमुनेच्या पैल तीरावरती जो घेऊन गेला तो वसुदेव मात्र आम्ही विसरता कामा नाही गड्या. आई प्रेम करते यात दुमतच नाही गड्या. छोटी छोटी संकट आली की आम्हाला पहिल्यांदा आईच आठवते, आम्ही आईच म्हणतो. काटा मोडला की आम्ही आईच म्हणतो गड्या. पण भर रस्त्यावरती एखादा ऍक्सिडेंट होतोय आणि ऍक्सिडेंट होता होता जर आम्ही वाचलो तर आम्ही म्हणतो बापरे. म्हणजे छोट्या छोट्या संकटाला आई चालते, पण मोठ्या संकट पार करण्यासाठी ढालीप्रमाणे जो उभा असतो ना तो बाप असतो गड्या. या जगात आई प्रेम करते या दुमतच नाही, पण आईपेक्षा काकणभर जो जास्त प्रेम करतो ना त्या व्यक्तीचं नाव बाप आहे गड्या, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. बाप म्हणजे नक्की काय ऐकून जा. अरे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया अमाप आहे ना तो म्हणजे बाप आहे. अरे यशाच्या उत्तुंग शिखरावरती घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय ऐकून जा, थाप द्या.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडीभर तो थांब गड्या ऐका त्याची धापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर. आई गेली की आम्ही रडतोच, आई गेली की आमच्या डोळ्यात आसवच असतात, आई गेली की आम्ही म्हणतोही आई वाचून, अरे आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया, अव खरायची माया ज्याला आई नाही त्याला कळते. अग चुकलं तुझं बाळाई, अग चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ही ना माझी आई ग, ही ना माझी आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, अग निघून गेली सावली पडलो मी उन्हाला, अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ए ना माझी आई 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 ग. अरे आई गेल्यानंतर आमच्या डोळ्यात अश्रूच असतात, पण मी नेहमी बोलून जातो गड्या, आईपेक्षाही जो जास्त प्रेम करतो ना त्या व्यक्तीचं नाव बाप आहे गड्या. आम्हाला वाटतं महिला मंडळ बाप कधी रडत नाही, कारण रडणारा बाप आम्ही कधी बघितलाच नाही आणि आम्हाला आमचा बाप कधी कळालाच नाही. बाप कधी रडतो ऐका तुम्ही दोन लेखीत ना ऐका, भाऊ कधी रडले असतील ऐका. आज सगळ्यांनी आठवा गड्या, आपला बाप आपल्यासाठी काय करतो, आपला बाप आपल्यासाठी किती रडतो ऐका गड्या.
लहानपणीचे दिवस आहेत. एक चिवचा एक काऊचा घास करत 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 बापानं तुम्हाला लहानाचं मोठे केलं. 18 वर्षाचा तुम्ही झाला ना, 18 वर्षाचा तुम्ही झाल्यानंतर 18 वर्षाचा होत असताना पाहुणे यायला लागले, उपवर झाला आणि आता पाहुण्यांची पसंतीली आली आणि आता लग्न जमलं. त्या दिवशी सगळेजण आनंदात आहेत, सगळेजण आनंदात आहेत, सगळ्यांनी गोडधोड जेवण केलंय. पण त्या रात्री सुद्धा डोक्यावरती पांघरून घेऊन वेगळ्या खोलीत जाऊन जो रडलाय ना तो बाप आहे. काही वेदना आहेत त्या बापाला. हे ज्या मुलीला मी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, एक चिवचा एक काऊचा घास करत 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 भरलं, जी चिमणी 18 वर्ष माझ्या घरट्यात राहिली ती चिमणी आता माझं कायमचं घर सोडून जाणार. या वेदनेने बाप व्याकुळ होतो. तेव्हापासून बाप रडायला सुरुवात करतो. आता आई लग्नाचा दिवस उजाडतो, सगळेजण आनंदात आहेत. आईच्या अंगावरती नवी साडी आहे, भावाच्या अंगावरती नवा ड्रेस आहे, बहिणीच्या अंगावरती नवे कपडे आहेत, मामा मामी सगळे आनंदात आहेत. पण ऐका गड्या, ऐका बापा हो, त्या आनंदात सुद्धा फाटक्या कपड्यावरती जो संपूर्ण सभामंडपात फिरत असतो ना तो बाप असतो गड्या, तो बाप असतो. लग्न लागतं, सगळे विधी पूर्ण होतात आणि विधी झाल्यानंतर आता वेळ येते ती म्हणजे पाठवणीची. पाठवण्याची वेळ येते, सगळे तुम्हाला सापडतात. आईच्या गळ्यात पडून रडता, बहिणीच्या, भावाच्या, मामाच्या, मामीच्या, काकूच्या, काकाच्या, सगळ्याच्या पडून रडता. आणि आता एक नजर तुमची बापाला शोधायला लागते. ए, ज्या बापानं दाम दुप्पट व्याजानं माझ्या लग्नासाठी कर्ज काढलंय, जो बाप रात्रीचा दिवस दिवसाची रात्र माझ्यासाठी करतो, एखादी गोष्ट जर मला हवी असेल तर ती देवाच्या अगोदर ज्यानं माझ्या पुढ्यात आणून टाकली ना तो माझा बाप कुठे आहे? आता संपूर्ण सभा मंडपात बापाला शोधता आणि एका खांबाच्या आड बसलेला बाप दिसतो. बापाजवळ जाताना बाबाला विचारता, बाबा ओ बाबा चालले हो बाबा, मी बाबा जाते ना, पडते पाया तुमच्या बाबा, मी बाबा जाते हो, प्रेम राहू द्या बाबा, बाबा पण शेवटची इच्छा आहे, काय गले करा बाबा, आजपर्यंत जर तुमच्या मिठीत यायचं असेल ना कुणाची परमिशन लागत नव्हती, सहज तुमच्या मांडीवरती येऊन बसायची, सहज तुमच्या मिठीत येऊन बसायची. पण बाबा आता तुमच्यापासून इतकी दूर चालले, इतकी दूर चालले, कदाचित तुमच्या मिठीत येण्यासाठी त्या दिवाळीच्या सणाची आठवण करावी लागेल, दिवाळीच्या सणाची वाट बघावी लागेल. आता बापाला सांगता, बाबा शेवटचं मिठीत घ्या ना. बापानं हात पुढे करावे, बापाच्या मिठीत जाताना बापाच्या मिठीत गेल्यानंतर जसे एखाद्या धरणाचे बांध रिकामे व्हावेत आणि पाण्याचा ओघ यावा ना, तसं मुलीच्याही बापाच्याही डोळ्यातून आसू येतात. आणि मग शेजारचे सांगतात, ए तात्या, ए मामा, ए काका, ए आप्पा, ए भाऊ, ए दादा, ए मामा, अरे ऐक, दिवसभर जरा ते लेकरू रडते र, आता जर रडल ना तर डोकं दुखल. बापानं आठवा बरं का सगळ्या तुम्ही तो दिवस. बापानं तुमच्या हाताला धरलं, गाडीत बसवलं आणि गाडीत बसून बापानं गाडीवरती थाप टाकली, गाडी चालायला लागली. पण काय कुणास ठाऊक बापाच्या लक्षात आलं, पुन्हा बाप माघारी फिरला आणि माघारी फिरून पुन्हा बापानं गाडीवरती थाप टाकली आणि गाडी थांबवली. आता बाप तुमच्या बाजूला नाही बरं का आला, आता बाप तुमच्या बाजूला नाही आला, आता बाप जावई बापूच्या बाजूला गेला. जावई बापूची काचेची काच खाली झाली आणि जावई बापू पुढे बापानं हात जोडले. जावई बापू, ओ जावई बापू, खूप लाडात वाढवलंय व लेकरू, खूप लाडात वाढवलंय, काय नको हवं ते सगळं तिला बघितलं. प्रपंच करायचं माहीत नाही, कधी चुकले कधी चुकले प्रपंच करताना, वेंधळेपणाने एखादी गोष्ट तिच्याकडून राहून जाईल, एखाद्या गोष्टीत उणे धुनापणा तिच्याकडून होईल, पण असू द्या ना, माझी लेक आहे, चुकली ना, या बापाची चूक समजून पदरात घ्या, या बापाला माफ करण्याचा प्रयत्न करा, पण माझ्या मुलीला एका शब्दानं बोलू नका. लय हळवी होती, नाही सहन व्हायचं तिला, नाही सहन व्हायचं. ए जो आमदारापुढं नाही, जो मंत्र्यापुढं नाही, जो खासदारापुढं नाही, जो पंतप्रधानापुढं कधी नतमस्तक झाला नाही, अरे जाऊ द्या रे, जो देवापुढं कधी नतमस्तक झाला नाही तो बाप माझ्या मुलीला चांगलं नांदता यावं म्हणून एका तरण्या बांड 21 वर्षाच्या मुलापुढं हात जोडतो, याला बाप म्हणतात. अजून काय करायचं त्या बापानं? ऐका गड्या, जनकासारखा विदेही सीतेसाठी रडलाय, हिमालयासारखा पर्वत पार्वतीसाठी रडलाय. ज्या जगद्गुरु तुकोबारायांच्या पावन भूमीमध्ये आम्ही राहतोय ना, ते जगद्गुरु तुकोबाराया सुद्धा ज्यावेळेस भागीरथीची पाठवणी करतात ना, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्याही डोळ्यात आसू आहेत. किती प्रेम आहे, किती प्रेम आहे. न सांगता भागीरथीला जगद्गुरु तुकोबाराया निघून गेले. आणि माळीन मावशी ज्यावेळेस 3-4 दिवसानंतर त्या गावात गेले, त्या गावात गेल्यानंतर त्या भागीरथीने विचारलं, काय चाललंय माझ्या बापाचं? त्यावेळेस त्या माळीन मावशीच्या डोळ्यात आसू आहेत आणि ती माळीन सांगते, ए तुझा बाप गेला ग वैकुंठाला निघून, मला न सांगता. पळत पळत आली, रडत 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 आली, तुकोबारायांना हाक मारते, बाबा बाबा या ना, मला न सांगता तुम्ही निघून गेलाय. काय जगद्गुरु तुकोबारायाचं प्रेम असेल हो मुलीवरती, काय जगद्गुरु तुकोबारायांचं प्रेम असेल. वैकुंठावरून त्या भागीरथीसाठी जगद्गुरु तुकोबाराय या भूतलावरती पुन्हा आले. याला म्हणतात मुलगी, याला म्हणतात बापाचं मुलीवरती प्रेम.